आपण सध्या सर्वजण आपल्या फॅमिलीचा संपूर्ण सुरक्षा किंवा आपण भरपूर असा पैसा कमवण्याच्या नादामध्ये आपण काही गोष्टी परस्पर विसरून जातो, आपल्या जबाबदारी ज्या आहेत त्या विसरून जातो. कारण आपण भरपूर पैसा कमवण्याच्या ह्याच्यामध्ये आपण आपलं स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्याचा जो Insurance आहे किंवा विमा जो आहे तो विमा आपण काढायचं विसरून जातो. प्रत्येकजण mutual fund, share market, inflation beat करण्यासाठी किंवा जास्त रिटर्न कमवण्यासाठी प्रयत्नशील असतो. तो प्रयत्न जरूर करावा, परंतु त्यासोबतच आपण आपले स्वतःचे पूर्ण लाईफ जे असणार इन्शुअर करूनच किंवा पूर्ण आपला स्वतःच्या फॅमिलीला सुरक्षित होईल इतपत आपला जीवनविमा करून आपण एक सतर्क, जागरूक, जबाबदार एक व्यक्तिमत्व बनून आपल्या कुटुंबासहित आपलं स्वतःचं संरक्षण करावं. कारण कुठल्याही जो बँक असेल, म्युच्युअल फंड असेल किंवा कुठल्याही प्रकारची जी रिअल इस्टेट असेल, त्या इस्टेटीमधून विक्री केल्यानंतर जे आपल्याला उत्पन्न येणार आहे त्या उत्पन्नाद्वारे आपल्या कुटुंबाचं पूर्ण संरक्षण आपल्यानंतर होऊ शकणार नाही. काल दिल्लीच्या घटनेपासून आपल्याला एक धडा मिळतो की कोणत्याही क्षणी कधीही आपल्या गाडीचं किंवा कुठल्याही प्रकारची अनैसर्गिक अशी दुर्घटना आपल्यासोबत कधीही घडू शकते. त्या दुर्घटनेवर आपलं कंट्रोल कुणाचंही असू शकत नाही. आपल्या हातात त्या घटना नाही आहेत, परंतु आपल्या हातात एकमेव असा पर्याय आहे, तो जीवन विमाद्वारे आपण आपल्या पूर्ण फॅमिलीचं संरक्षण करू शकतो. आणि अशा प्रकारचा जीवन विमा घेण्यासाठी आपण जरूर आपल्या LIC एजंटला कॉल करावा आणि आपला पूर्ण क्षमतेचा किंवा पूर्ण सफिशियंट प्रकारचा Insurance करून घ्यावा, ही मी आपणास या व्हिडिओद्वारे विनंती करतो. धन्यवाद.